कुतो धनम अधनस्य कुतो मित्रम अमित्रस्य कुतो सुखम.
मित्रम.
आळशाला काय कुठून मित्र मिळणार आहे?
मित्र नाही आणि
नाही, अविद्या कुठून मिळणार आहे? जो आळशी आहे तो विद्या मिळू शकत नाही. आणि अविद्यस्य कुतो अविद्यस्य कुतो धनम आणि अधनस्य कुतो मित्रम आणि अमित्रस्य कुतो सुखम.
विद्येशी कुतो धनम कुतो मित्रम सुखम.
म्हणजे याचे अर्थ कळलेच का?
हा, आता कळले.
हा, हे कळलेले आहेत. आणि पुढं काय म्हटलं त्या बाईनं?
ते नाही कळलं.
नाही सुप्तस्य सिंहस्य प्रवेशंती मुखे मृगाः. झोपलेला सिंह म्हटला माझ्या तोंडात हरणाने यावं. हा, हरणं म्हणते का हा खाय माझी शिकार, मी येतो तुझ्या तोंडात आता. नाही सुप्तस्य सिंहस्य प्रवेश, त्या दोन तरी उड्या मारावं लागेल धरायला.
अजिबात नाही.
प्रयत्न महत्वाचे आहेत का नाही? आपाप कोणती गोष्ट मिळू शकत नाही.
अरे ह्यो श्लोक लय भारी राव.
प्रयत्न महत्वाचे आहेत, बरोबर आहे की नाही?
हम्म.
किती सुभाषित भारी आहे.
लय भारी.
हा, नाही सुप्तस्य सिंहस्य प्रवेशंती मुखे मृगाः.
अरे पण पंडितीन लय भारी होती बरं का ती.
हा, पंडितीनं सांगितलं, तो जरी पंडित होता, ती पंडिताचीच पत्नी होती.
<laughs> हा हा, पत्नी होती पण तिने तिने बरोबर त्याला लावलं मग कामाला.
म्हणजे तुम्हाला प्रयत्न केल्याशिवाय तुम्ही घरी बसून म्हणजे रे हरी पालगावरी, आपण हरी पालगावर देणार नाही. तोंड वासून तुम्हाला एखादं काय पडन तोंडामध्ये गाणंच पडन, एखादं चिमणीचं कावळ्याचं वरून आ करून आ आपण द्राक्ष तोंडात पडतील असं इच्छा नाही.
नाही नाही,
प्रयत्न केल्याशिवाय प्रयत्न केल्याशिवाय जगामध्ये काही मिळत नाही.
काहीच काहीच नाही.
मग ती पंडिताचीच पत्नी होती, तिनं ते सांगितलं. ब्राह्मण उठला, पंडित उठला.
उठला तडकन तो म्हणला आता हे हे पंडितीन माझ्यापेक्षा आता वरचढ झाली आता.
म्हणजे तुझं तुझं काय होती? हा, तो मग तो एका मोठ्या असा एक बंगला होता, त्या बंगल्यामध्ये गेला.
गेला.
पहिला बंगला गाठला, गेटला उभा राहिला. भिक्षम द्या ती भिक्षम द्या ती असा म्हणायला लागला. दान द्या दान द्या. दान कसं आहे? जसं दान ते दान सुते ग्रहण आपण म्हणतो ना, दानाचं पुण्य महत्व आहे. त्यांना त्यांनी दानाचं महत्व सांगितलं. तो आला बाहेर, त्याने पहिला दम दिला. आपण जे आता मागाशी विषय झाला की दमदाटी केली त्यांनी, हा तामशी वृत्ती होती त्याची, तो लगेच गेटवरून त्याला ढकलण्याचा प्रयत्न केला.
हा, तोच तोच तामशी तामशी वृत्ती टाकलेलं
मग तो ब्राह्मण काय झाला, पुढचा बांगला एक नाही तर दुसरा काय तर दरवाजा उघडतो परमेश्वर.
दोसरा.
तिथं न्यायाधीशाचं गरज होतं. कोणाचं होतं?
न्यायाधीश.
न्यायाधीश होता तिथं. आता न्यायाधीश गेल्यानंतर त्याने पाहिलं, त्या न्यायाधीशाचं घर पाहिलं, त्याने गेट उघडलं आणि सांगितलं. न्यायाधीशाने त्याला कळलं त्याची महत्त्व, तो पंडित किती ज्ञानी. त्याला ज्ञानी माणसाची ताबडतोब सेकंदात प्रयत्न होतो, लगेच संघ बसतं, हा ज्ञान किती आहे पंडिताचं.
हो, लगेच कळतो. हम्म.
हा, मग त्यांनी लगेच म्हणलं बसा खाली. त्यांनी काय केलं लगेच, मी काय करतो म्हणजे तुम्हाला किती लागत आहेत? पाचशे रुपये लागत आहेत ना. मग पाचशे काय करतो मी, असं काय करतो, एक यादी केली न्यायाधीशाने तिथं. न्यायाधीशाने यादी केली आणि त्या यादीत नावं ठेवले पटा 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 आजूबाजूचे त्याच्या एरियामधले ते नावं घेतले.
हम्म.
आणि पहिलं यादीमध्ये कोणाचं नाव आलं?
न्यायाधीश.
ज्यांनी न्याय नाही, ज्यांनी दिलं नाही त्याचं, जिथून हाकून दिलं ना असं लिहिलं.
हा हा हा. हा
म्हणे तुम्हाला काय करतो मी आता पन्नास दहा पाचशे करून देतो, तुम्हाला काय काळजी करू नको, तुमचं बरोबर, तुम्हाला विधी करायचा तो ज्ञानी आहे, तुम्ही चांगली त्यांनी ओळखलं त्या न्यायाधीशाने.
हा हा
लगेच तो न्यायाधीश न्यायाधीश आणि तो पंडित कुठं गेला, पहिलं जे यादीत घर होतं त्या नेमकं जिथून हाकून दिलं त्याला तिथं.
त्याच्याकडे. हा
आता एक माणूस वरून पाहत होता, शायला एक तर आत्ताच याने हाकून दिलं आणि आता न्यायाधीश आला आणि बरोबर तो गडी आलेला आहे.
हा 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 हा
आता इकडं गेटपाशी न्यायाधीश म्हणतो तर माणसाला आश्चर्य झालं ना.
हम्म.
तो न्यायाधीश म्हटल्यानंतर ज्याने हाकलून दिलं होतं तो माणूस या या साहेब या या साहेब इतकं स्वागत करायला लागला, काय माझं काम, या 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 या, बेडशीट आवरीतो, हे करतोय, अमुक तमुक ठेवतोय, चहा करायला लावतोय, काय करतो, या तुम्ही आनंदात झाला आम्हाला, काय काय तुमचं काम मला सांगा.
आला. हा
काय नाही म्हणे, मी ही यादी केली आणि तुम्ही जे पंडित आहेत आपले त्यांना पन्नास रुपये द्या.
हम्म.
मी कुठं नाही म्हणलो म्हणे. काय म्हणतो त्यांच्या देखत आता तो न्यायाधीश माणूस आहे आणि त्याच्या पुढं हा काय म्हणतोय,
नाही म्हणलं. हा, मी कुठं नाही म्हणलं.
तुम्ही नाही म्हणे, मग द्या, मग हा द्या, धरा म्हणे लगेच पन्नास रुपये.
हा
न्यायाधीशाला लागलं द्या रा पन्नास, त्यांच्याकडे द्या म्हणे, मग पाया पडून द्या.
हा.
द्यायचे द्यायचे नाही म्हणे, कसे
पाया पडून द्यायचे.
पाया पडून द्यायची.
बाबा आता पारीत कशी. आता एक माणूस निरीक्षण करीत होता, आता हे सारा प्रसंग मिटला, पाया पडला, पन्नास रुपये दिले आणि ती टीम निघून गेली.
हा हा. निघाले दोघांची.
आता एक वरच होता ना बाजूला, आजबाजू शेजारी होता, त्याने पाहिलं, गंमत पाहिली.
हा हा
आता हात पहिल्यांदा हाकून देतो याला आणि आता तो पन्नास रुपये देतो आणि पाया पडतोय न्यायाधीशा देखता.
हा
हे काय भानगड आहे? वर विचारलं काय भानगड आहे म्हणे, मागशी तुम्ही असं केलं, आता तुम्ही पाया पडून दिलं बरं का.
हा हा
मग तो काय म्हणला, म्हणजे
हम्म.
म्हणजे उलटी बारी करायची बारी, तो तो ते पाहिल्यामुळे त्याला आपण वाटला मनामध्ये, पण आता त्याला विलाजच नव्हता त्याचा.
हा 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 हा
तर म्हणे असं का झालं म्हणे, तर त्याचं कन्क्लुजन काढलं, का रे म्हणे तुम्ही हाकलून दिलं त्या पहिल्यांदा आणि आता पाया पडून देतो, हे काय भानगड आहे? त्याचं असं आहे म्हणे, मला माहीत नव्हतं हे पंडित इतके हुशार आहे, कारण न्यायाधीशाने सांगितलं की पंडित ज्ञानी आहे, मला माहीत नव्हतं हे ज्ञानी आहेत.
हम्म. हम्म.
पा म्हणजे सांगणं एखाद्या कोण तुम्ही हा माणूस कुसळकर कसा आहे त्याची पूर्वकल्पना नसताना तुम्ही त्या कुसळकरला हे करणं, अपमानित करणं, पण कुसळकर काय चीज आहे ही कधी समजन, त्या ज्याला पारख येते समजन ना या माणसाची काय ताकद आहे.
यावेळेस त्याची.
त्या न्यायाधीशाला कळलं हे पंडित महान आहेत, हे ज्ञानी आहेत आणि यांचा व्यवसाय म्हणजे काय, माधुकरी मागत होतो, काय काय कुठं बिल्डिंग बांधायची, त्याला एक मुंजी करायची होती, अमुक करायचं होतं, त्याच्या पद्धतीनं त्या गोष्टी अशा चालल्या. आणि मग या गोष्टी अशा झाल्या की ते दान मिळालं. आणि मला याच्यातून सांगायचं काय, की माणसाने कोणती गोष्ट विचारपूर्वक करावी अगोदर.
करावी.
तो असं समजू नाही, आज आपण तो आपण ज्याला गेटून हाकून देतो ना, तो भिकारी एकदा असा म्हणलेला आहे मागचा, तो हाकून आपण ज्याला देतोय ना, तो म्हणला मी असाच बांगला होता म्हणे, माझा माझा असाच बांगला होता, आता हे नका करू तुम्ही, माझी बारी आता अशी आली लंगोटी लावून आलोय तुमच्याकडं, मग तुमची बारी तीच होईन उद्या.
मी आता या असं झालो.
गेटवरून लावायचं नाही म्हणे तुम्ही कोणत्या गोष्टी अशा. हा, ह्या ज्या गोष्टी आहेत.